तर मित्रांनो, फायनली 10वी आणि ITI पाससाठी RRB group डीची भरती जाहीर झालेली आहे, ज्यासाठी एकूण जागा आहेत 32,438 आणि या जागा 50,000 पर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे 10वी आणि ITI पाससाठी खूपच मोठी संधी आहे. या व्हिडिओमध्ये मी या भरतीविषयी सविस्तर माहिती सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आधीच सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. तर मित्रांनो, या भरतीमध्ये एकूण 14 कॅटेगरीज आहेत आणि त्यानुसार जागा आहेत पॉईंट्समन बीसाठी 5058, त्यानंतर ट्रॅक मशीनसाठी 799, त्यानंतर असिस्टंट ब्रिजसाठी 301 जागा आहेत, त्यानंतर ट्रॅक मेंटेनन्ससाठी 13,187 जागा आहेत, त्यानंतर असिस्टंट PVसाठी 257 आहेत, असिस्टंट CWDसाठी 2587 जागा आहेत, त्यानंतर असिस्टंट TRDसाठी 1381 जागा आहेत, त्यानंतर SNTसाठी 2012 जागा आहेत, त्यानंतर लोको शेड डिझेलसाठी 420 जागा आहेत, त्यानंतर लोको शेड इलेक्ट्रिकलसाठी 950 जागा आहेत, त्यानंतर ऑपरेशन्स इलेक्ट्रिकलसाठी 744 जागा आहेत, त्यानंतर TL and ACसाठी 1041 जागा आहेत, त्यानंतर TL and AC वर्कशॉपसाठी 624 जागा आहेत आणि असिस्टंट वर्कशॉप मेकॅनिकल यासाठी 3077 जागा आहेत आणि अशा एकूण 32,438 जागा आहेत. आणि याच्या झोनल रेल्वे आणि POI जागा या भरतीच्या सविस्तर माहितीच्या PDFमध्ये असणार आहेत. ती PDF अजून आलेली नाही कारण की भरतीची सध्या शॉर्ट नोटीस आलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे या भरतीला कोण कोण अर्ज करू शकतात. तर या भरतीमध्ये अशा जागा आहेत की ज्याला फक्त 10वी पास अर्ज करू शकतात आणि बाकीच्या अशा काही जागा आहेत त्यांना 10वी पास प्लस ITI पाहिजे. म्हणजे जी टेक्निकल पदं आहेत त्यांना 10वी पास प्लस ITI पाहिजे संबंधित ट्रेडमध्ये आणि जी अशी पदं आहेत जी नॉन टेक्निकल आहेत त्यांच्यासाठी फक्त 10वी पास पाहिजे. त्यामुळे जे सविस्तर PDF येईल त्या सविस्तर PDFमध्ये ते दिलेलं असेल की टेक्निकल जागा कोणकोणत्या आहेत आणि नॉन टेक्निकल जागा कोणकोणत्या आहेत. यामध्ये टेक्निकल ज्या जागा आहेत त्या जास्ती करून असणार आहेत आणि नॉन टेक्निकल या जागा आहेत त्या कमी असणार आहेत. आणि राहिला विषय वयोमर्यादेचा, तर या भरतीसाठी वयोमर्यादा आता वाढवली गेली आणि वयोमर्यादा आहे 18 ते 36 वर्षापर्यंत आणि त्यामध्ये पण SC STसाठी पुढे 5 वर्ष सूट मिळेल आणि OBCसाठी 3 वर्ष सूट मिळेल. आता यामध्ये अजून एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे यामध्ये पगार किती असेल. तर या सर्व जागा ज्या आहेत त्या लेवल 1 पदाच्या आहेत आणि यासाठी स्टार्टिंग सॅलरी 18,000 रुपये प्लस DA. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भरतीचं सिलेक्शन कशा प्रकारे होईल, तर यामध्ये एकूण 4 टप्पे आहेत. पहिलं असते CBT, जी कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, त्यानंतर तुमची फिजिकल एफिशियन्सी टेस्ट होते, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि त्यानंतर शेवटी मेडिकल टेस्ट होते. तर मित्रांनो, यामध्ये जी CBT परीक्षा असते त्यासाठी एकूण 4 विषय असतात. पहिलं असतं म्हणजे जनरल सायन्स म्हणजे सामान्य ज्ञान, यासाठी 25 प्रश्न 25 गुण असतात. त्यानंतर गणित विषय असतो, त्यासाठी 25 प्रश्न 25 गुण असतात. त्यानंतर तुमची जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग असते म्हणजे सामान्य बुद्धिमत्ता, यासाठी 30 प्रश्न असतात, 30 गुण असतात. त्यानंतर तुमचं जनरल अवेअरनेस अँड करंट affair असतं, सामान्य जागरूकता, यासाठी 20 प्रश्न असतात आणि 20 गुण असतात. असे एकूण तुम्हाला 100 गुणांची परीक्षा असते आणि 100 प्रश्न असतात आणि यासाठी तुमच्याकडे एकूण वेळ असतो 90 मिनिटे. आणि लक्षात ठेवा की यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. ती परीक्षा पास झाल्यावर तुमची फिजिकल एफिशियन्सी टेस्ट होते. यामध्ये पुरुष उमेदवारांना 35 किलो वजन उचलून 100 मीटर अंतर हे 2 मिनिटांमध्ये पूर्ण करायचं असतं आणि ते झाल्यावर त्यांना 1 किलोमीटर धावायचं असतं 4 मिनिटे 15 सेकंडमध्ये. आणि महिलांसाठी 20 किलो वजन उचलून त्यांना 100 मीटर अंतर हे 2 मिनिटांमध्ये पूर्ण करायचं असतं आणि धावण्यामध्ये त्यांना 1 किलोमीटर धावायचं असतं 5 मिनिटे 40 सेकंदामध्ये. तर परीक्षा आणि फिजिकल पास झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि ते झाल्यानंतर तुमचे मेडिकल होते आणि मेडिकल टेस्ट झाल्यानंतर तुम्हाला जॉईनिंग मिळते. तर मित्रांनो, यामध्ये जी पहिली परीक्षा होते CBT, तर त्यासाठी जो अभ्यासक्रम आहे तो सविस्तरपणे आपल्या नोकरीवाला.com वेबसाईटला दिलेला आहे. आपल्या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, त्यावर जाऊन सर्व अभ्यासक्रम बघा आणि आत्ताच तयारीला लागा. आणि हो, या भरतीला अर्ज करण्यासाठी फी द्यावी लागेल. जनरल आणि OBCसाठी 500 रुपये आणि SC ST आणि ट्रान्सजेंडरसाठी 250 रुपये. तर या भरतीचे ऑनलाईन अर्ज 23 जानेवारी 2025 पासून सुरू होणार आहेत आणि शेवटची तारीख असणार आहे 22 फेब्रुवारी 2025. आता राहिला विषय की या भरतीला ऑनलाईन अर्ज कसा करायचा, त्यानंतर कागदपत्र काय काय लागतील याची सविस्तर माहिती मी आपल्या नोकरीवाला.com वेबसाईटला दिलेली आहे. तुम्ही गुगल सुद्धा करू शकता आणि डायरेक्ट लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्यावर जाऊन सर्व माहिती बघा आणि आताच तयारीला लागा आणि अभ्यासाला सुद्धा आत्ताच सुरुवात करा. आणि तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी 10वी किंवा ITI pass झाला असेल किंवा तुमचा कोणी मित्र ITI pass असेल तर त्याला सुद्धा हा व्हिडिओ लगेच शेअर करा, जेणेकरून त्याला सुद्धा सर्व माहिती मिळेल आणि तो आत्ताच तयारीला लागेल. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत त्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून ठेवा, कारण की नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. आणि तुम्हाला अजून कोणत्या भरतीविषयी माहिती पाहिजे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन भरतीसोबत. जय महाराष्ट्र.